लामजना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. औसा तालुक्यातील लामजना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक सात जानेवारी रोजी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन लामजना गावचे उपसरपंच बालाजी पाटील, बालाजी शिंदे, शालेय समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, प्रभारी मुख्याध्यापिका तेजस्विनी पंडित मॅडम, अमरीन खजुरे, युवराज पाटील, उत्तम सगर, याकूब मिर्झा, बालाजी शेळके, सिद्धापा आळंगे, Dharashiv Vartaचे कार्यकारी संपादक गणेश बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बापूराव सगर, राम शिंदे, केदार बिराजदार, जाहेद पटेल, नवाज कारभारी, किशोर बिराजदार, शंकर आंबुरे, नागनाथ सुरवसे, सादात बिरादार, अर्जुन शेळके, शिवकुमार पाटील, ऋतुजा शेळके, माहेश्वरी दंडगोले, सुनीता सुरवसे, सलीम शेख, रतनगिरी, विकास शिंदे, आसिफ मुल्ला, रतन पोद्दार यांच्यासह आदी पालक उपस्थित होते. शाळेतील शिक्षक Dhanegave G N, Kalburge B M, Kuresi C G, Halkude S M, Kaule Nandini, Patil, Tambere A G, Nale A G, Kamble S H, Hazare madam, Giri V G, Mudale V K, Motade K N यांच्यासह सर्व प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षक वृंद, पालक यांनी या मेळाव्यासाठी परिश्रम घेतलं. प्रशालेचे मुख्याध्यापक माशाळकर सर यांचे मार्गदर्शन या मेळाव्यासाठी लाभले. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी शालेय साहित्य, स्टेशनरी स्टॉल, चिवडा, दही धपाटे, रसवंती, भजे, शेंगदाणे, लाडू, चहा, पाणीपुरी, इडली, आप्पे, समोसे, बालुशाही, निलंगा राईस, गुलाबजामुन, मसाला पापड असे अनेक स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते. सर्वच विद्यार्थ्यांनी चांगला व्यवसाय या मेळाव्यातून केला. बालानंद मेळाव्यात अनेक पालक सहभागी होऊन विद्यार्थी स्टॉलमधील साहित्य पदार्थ खरेदी केले. पालक व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि सर्वांनी विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या बाल आनंद मेळाव्यामुळे शाळेतील माहोल गजबजले होते. या स्तुत्य उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे संवाद कौशल्य वाढेल, व्यवहार चातुर्य वाढेल, व्यवसायाबाबत त्यांना आवड निर्माण होईल, स्वयंप्रेरणा मिळेल आणि त्यांच्या विविध कलागुणांना वाव निर्माण होईल म्हणून या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, असे हलकुडे सर यावेळी म्हणाले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते व विद्यार्थ्यांच्या आत्मगुणांना वाव मिळतो, असे शालेय समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे म्हणाले.